मला एका व्यक्तीने मेसेज केला, दीदी मला तुमची मदत हवी आहे. आणि त्यांचा असा प्रश्न होता की दोन मुलं असताना माझी पत्नी दुसऱ्यासोबत पळून गेली, हे किती योग्य आहे? त्या महिलांना मला एकच गोष्ट सांगावीशी वाटते की स्वतःची मुलं असताना, स्वतःचा नवरा असताना, सुखाचा संसार असताना तुम्हाला दुसरा आणि की कोणीतरी बघावा वाटतो? तुम्ही साधा सरळ विचार का करत नाही की ज्या मुलांना तुम्ही जन्म दिलेला आहे त्या मुलांना तुम्ही पोरकं करून गेलेला आहे. त्यांनी आई म्हणून, मम्मी म्हणून कोणाकडे पाहायचं? आईचा आधार काय असतो, आई ही काय असते, हे फक्त आश्रमशाळेमध्ये असणाऱ्या मुलांना जरा विचारा. त्यांची आईसाठी घालमेल काय असते, आईचं प्रेम मिळवण्यासाठी घालमेल काय असते, हे त्या मुलांना विचारा. आणि तू दोन मुलांची आई असून तुझ्या मनामध्ये हा विचार नाही आला का की माझी मुलं, मी माझ्या मुलांना सोडून चालते, पण ती एकेकाळी माझी आठवण काढतील, रडायला लागतील, व्याकुळ होतील माझ्या आठवणीने, हे त्या व्यक्तीला का वाटत नाही? हा विचार त्या व्यक्तीने का करू नये? अशा स्त्रियांना मला एकच गोष्ट सांगायची आहे, जेव्हा तुम्ही लहान होता ना तेव्हा जर तुमच्या बापाला तुमच्या आईने फसवून दुसऱ्याबरोबर पळून जर लग्न केलं असतं तो तुम्ही किती पोरके झाला असता, तुम्ही किती वाईट अवस्थेतून गेला असता, विचार करा. त्या बापाने तुम्हाला जर पाहिलं असतं तर ठीक आहे, नाहीतर तिनंच माझ्या बायकोने असंच केलं म्हणून मी पण असं करू नये. काही पुरुषांच्या अशा मनामध्ये विचार येऊ शकतात. तुम्ही फक्त एकदा विचार करून पहा आणि हा विचार करून तुम्ही नंतर जा की माझ्या मुलांचं, माझ्या परिवाराचं काय होईल, हा विचार करा. फक्त समोर प्रेम व्यक्ती करतो आणि तुमच्याकडे जे काही आहे ते काढून घेण्यासाठी तुमच्यावर प्रेम करतो. वरच्या वरचं तुमच्यावर तुमचा जेवढा नवरा प्रेम करतो ना तेवढा तो व्यक्ती तुमच्यावर प्रेम करणार नाही. 9 दिवसाचे 9 दिवस म्हणतात ना, त्या पद्धतीने तुम्हाला वागवेल आणि 9 दिवसानंतर तुमचा छळ व्हायला लागेल ना, तेव्हा तुमचे आई वडील ना सासू सासरे ना नवरा ना पोरं तुमच्यासोबत कोणीही नसणार आहे. तुम्ही एकटे पडणार, तेव्हा तुम्ही कोणाला हाक मारणार, विचार करा. ज्यावेळेला त्याची भूक संपेल ना समोरच्या व्यक्तीची, तेव्हा तो तुम्हाला कचऱ्यासमान करून टाकेल, तुम्हाला लायकीमध्ये ठेवेल, तुमची लायकी काढून वागवेल. तेव्हा तुम्ही कोणाला सांगणार तुमचे दुःख, विचार करा.